ट्रस्ट सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होऊन समाजातील दीनदुबळ्या मानवाला सुरक्षा सेवा देण्याचे कार्य करीत आहे. संस्थापक अध्यक्ष गजानन एस इंगळे यांचे प्रतिपादन. नगर येथे मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर यांचा साजरा केला वाढदिवस. मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महासचिव प्रकाश तांबडे यांच्याकडून ट्रस्ट वाढीसाठी घेतली जात असलेली मेहनत व कार्याचे करण्यात आले संस्थापक अध्यक्षाकडून स्वागत कौतुक. अहमदनगर येथून आमचे रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार नगर येथील राणी लक्ष्मीबाई चौक, भूषण नगर, केडगाव येथे मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संगीताताई साबणकर यांचा बर्थडे आणि नवनियुक्त पदाधिकारी सुजाता गोरे मॅडम, विद्या तन्वर मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. याचबरोबर महाराष्ट्र सचिव समिती अध्यक्ष रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांचे त्यांच्या कार्याबद्दल कौतुक करण्यात आले. यावेळी उपस्थितांना मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट समाजासाठी करत असलेल्या कार्याची माहिती देण्यात आली. मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट अहमदनगर शाखेचे सर्व पदाधिकारी यांनी संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच नवीन नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार सोहळा अप्रतिम अप्रतिमरित्या पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्व जिल्हा महिला पुरुष पदाधिकारी, जिल्हा विभाग, महाराष्ट्र पदाधिकारी यांनी सुद्धा परिश्रम घेतले. यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई ताम साबणकर यांनी अहमदनगरमध्ये केक कापून बर्थडे साजरा केला. सामाजिक कार्यकर्त्या सुजाताताई गोरे, महाराष्ट्र महिला सचिव, महाराष्ट्र कार्याध्यक्ष विद्या तन्वर, जिल्हा महिला सचिव शीतल ढवळे, प्रमुख सचिव जनान सावित्री जनान, सहसचिव अश्विनी तरटे मॅडम, महामंत्री रेखा साके मॅडम, जिल्हा सचिव भिन्नाजी भीमाजी रुद्राक्षे, महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, वैशालीताई यांच्या उपस्थितीमध्ये साबणकर मॅडम यांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळेस उपस्थित पदाधिकारी अहमदनगर महाराष्ट्र सचिव समिती अध्यक्ष रेड न्यूज प्रतिनिधी प्रकाश तांबडे, अहमदनगर जिल्हा सचिव भीमाजी रुद्राक्षे, महाराष्ट्र महिला सचिव सुजाता गोरे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष महिला विद्या तन्वर, प्रमुख मायने पाहुणे वैशाली नरवळ, अहमदनगर जिल्हा महिला सचिव शीतल ढवळे, जिल्हा महिला सहसचिव अश्विनी तरटे, जिल्हा महिला प्रमुख सावित्रा जनान, अहमदनगर जिल्हा महामंत्री महिला रेखा साके, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष स- अश्विनीताई झरेकर उपस्थित होत्या. विद्या तन्वर यांच्या हस्ते सुजाता गोरे मॅडम यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला, तर सुजाता गोरे मॅडम यांच्या हस्ते विद्या तन्वर यांचा फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील टीमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून सुजाता गोरे व विद्या तन्वर यांचा सत्कार करून साबणकर मॅडम यांचा बर्थडे साजरा केला.